यवतमाळच्या वणी येथील बस स्थानकात एसटी चालकाला थांबवून दोन अज्ञात व्यक्तींनी शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वणी येथील बस स्थानक इथं एसटी चालकाला गाडी थांबवून दोन अज्ञात व्यक्तींनी अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना वणी बस स्थानक इथं घडली. यामुळे एकच खळबळ उडाली होती. कर्तव्यावर असलेल्या एसटी बस चालकाला बस थांबवण्यास सांगितले. यावेळी आरोपी कोणाशी तरी बोलत होता आणि बस चालकाला बस थांबवण्यासाठी सांगितले. यावेळी अज्ञात व्यक्तींनी कर्तव्यावर असलेल्या एसटी चालकाला शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. एसटी चालकानं त्यांच्या तावडीतून आपली सुटका करत वणी पोलीस ठाणं गाठत पोलिसात तक्रार दाखल केली. संबंधित दोन अज्ञात व्यक्तींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत आहे.
मध्ये येऊन राहिलो होतो बसस्टॉपमध्ये, तर ते समोर गेटवर ते दोघं जण कुठेतरी सुरक्षा रक्षक आहे म्हणजे ते गाडीमध्ये आडवी उभी केली आणि ते मी त्यांना सांगितलं तर बाबा थोडी गाडी समोर घे, तर तो म्हणा लागला तू थांबू शकत नाही का, आम्ही बोलत आहो ना इथं रस्त्यावर का. अरे म्हणलं तुम्ही रस्त्यावर बोलत आहात, तुम्ही बाजूला घ्या ना गाडी. आणि गेट खोलून मला मारण्याचा प्रयत्न केला, मला एक मारली इथं. मग आमचे कर्मचारी आले धावत आणि आम्हाला सोडवलं. आणि ते
अजून धक्काबुक्की केली अजून आम्हा दोघाला.
आणि एक कंडक्टरची बॅग त्यांना
नाही नाही, पैशाला हात लावला होता त्यांनी दोघांना.